नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं अगदी मनापासून आपल्या चॅनलवरती. तर सकाळची सुरुवात चहापासून झालेली आहे. 4-5 दिवस सलग पाऊस होता, आजच थोडे ऊन पडलेले आहे. मुलांना शाळेला सुट्टी असल्यामुळे म्हटलं तर पहिलं काम कपडे धुवून घ्यावे, त्यांचे युनिफॉर्म वगैरे हेही होते. सकाळचे वातावरणही छान झालेले होते. मग कपडे धुवून घेतले, कपडे वाळतही घातले आणि नंतर आता मुलं घरात म्हटल्यानंतर ते आपल्याला काही फरमाईश करणार नाहीत असं नाहीतच, असं होणारच नाही. तर त्यांना आज खायचे होते आलू पराठे. मी इथं बटाटे उकडायला ठेवले आणि म्हटलं पीठ मळून घ्यावं. तर पीठ मळून होईपर्यंत बटाटेही उकडतील. तर थोडं थोडं पीठ पाणी घालून मी इथं पीठ मळून घेतलेलं आहे. एकदम पाणी ओतलं तर पीठ पातळ होऊ शकतं, त्यासाठी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. पीठ जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त पातळही ठेवायचं नाही. इथं कणिक चांगली भिजलेली असेल तर पुरणपोळी असू द्या, चपाती असू द्या किंवा पराठा असू द्या, म्हणजे एकदम छानच होतं. त्यामुळे पीठ थोडं तरी असं आणि मऊ लुसलुशीत होते, त्यासाठी थोडं पीठ भिजत ठेवायचं आहे इथं आपल्याला. उकडून घेतलेला जो बटाटा आहे तो सोलून बारीक स्मॅश करून ठेवलेला आहे. हिरवी मिरची, लसूण, आल्याचा तुकडा हे मिक्सरला बारीक करून घेतले. त्यामध्ये थोडे जिरेही मी घातलेले होते. तर यामध्ये जे वाटून बारीक केलेलं होतं ते यामध्ये मिसळून घ्यायचं आहे.
हळद, चवीपुरते मीठ हे वाटण आपण घातलेलं आहे ते एकजीव हाताने करून घ्यायचं आहे. आणि पुरणपोळी करताना जसा आपण उंडा करतो तसा उंडा करून घ्यायचा आहे.
हा कमी वेळेत होणारा आणि झटपट होणारा, खायला चविष्ट असा हा पदार्थ आहे. ज्यावेळेस आपण उंडा करत असतो त्यावेळेस जो एखादा काही बटाटा वगैरे जाड राहिलेला असेल तर हाताने स्मॅश करूनच भरायचा आहे. त्यामुळे आपला पराठा लाटताना फुटणार नाही. आणि असा अलगद हाताने लाटायचा आहे. जास्त प्रेस करून लाटलं तर त्यातलं सारण बाहेर येऊ शकतं. इथं मी पराठ्याला वरून तेलाऐवजी इथं तूप लावलेलं आहे. मुलांना तसंच आवडतं खायला. बघा इथं किती भावावर प्रेम आहे, भरवाय चालू आहे. चपातीही करून घेतलेल्या होत्या, त्यासोबत गवारीची शेंगही केली. कोणाला काय आवडेल तसं खाऊ शकते.